अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, <clears throat> बघा, आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती थोडीशी माहिती सांगणार आहे. आपण सगळे स्वामींचे भक्त आहोत, आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, आपण दैववादी आहोत, त्यामुळे आपण आपल्या देवघरामध्ये नित्यनियमाने दररोज दिवा लावतो. बघा, काही लोक अखंड ज्योत लावतात, आठवडाभर तोच दिवा ठेवतात. बरीचशी लोक सकाळी लावलेला दिवा दुसऱ्या दिवशी बदलतात, तर बरीचशी अशी लोक आहेत जी सकाळ आणि संध्याकाळ दोनही टायमाला वेगवेगळा दिवा लावतात. बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याचं महत्त्व हे अत्यंत मोठं आहे. जेव्हा ऋषीमुनींनी शोध लावला होता की भगवंतापर्यंत काय पोहोचलं जातं, तर त्या शोधातून एकच निष्पन्न झालं होतं की भगवंतापर्यंत जो आपण दिवा लावतो त्या दिव्यामार्फत तेल आणि तूप पोहोचलं जातं. त्यामुळे दररोज देवघरात दिवा लावणं हे शास्त्रात अत्यंत उत्तम मानलं जातं. बरीच लोकं अशी सुद्धा आहेत की जी सकाळी दिवा लावतात, थोडंसं तेल घालतात, दिवा विझला की संध्याकाळीच दिवा पुन्हा लावायचा. मधल्या मधला जो वेळ असतो त्या मधल्या वेळामध्ये हा दिवा विझलेला असतो. बघा, जर तुमच्या समोर एका क्षणाला अंधार आला किंवा थोडंसं एक पाच मिनटं लाईट गेली, पाच मिनटं आपलं संपूर्ण अंधारमय झालं, तर आपल्याला कसं वाटतं? जर तुम्ही देवघराच्या समोर थोडा वेळ जरी दिवा विझवत असाल किंवा विझवलेला दिवा जर तुम्ही देवघराच्या समोर ठेवत असाल, लक्षात ठेवा त्याचा एक वेगळा दोष लागतो. आता माझ्या घरात तरी नित्य नियमाने सकाळ आणि संध्याकाळ दोनही टायमाला कंटिन्यू दिवा पेटता असतो, प्रज्वलित असतो. एखाद्या वेळेस तुम्ही एखादी गोष्ट कमी घ्या, एखादी गोष्ट नका घेऊ, थोडंसं त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करा, पण जे दिव्याचं तेल असतं ते तेल मात्र दिव्यामध्ये भरून ठेवा, जेणेकरून सकाळी लावलेला दिवा जो आहे तो संध्याकाळपर्यंत व्यवस्थित चालेल. बघा, बऱ्याच वेळा दिवा लावत असताना आपण दिव्यात घातलेली जी वात आहे त्याचं काय करावं हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. कारण बरेच लोक असे आहेत की ज्यांनी दिव्यात वात ला म्हणजे दिव्यामध्ये वात लावली की ती वात अर्धी जळते, अर्धी तशीच राहते. दुसऱ्या दिवशी दिवा दिवा लावायला आपण जातो तेव्हा ती अर्धी वात काय करावं कळत नाही. बऱ्याच वेळा तीच वात घेतो, कुठेतरी मध्येच फेकून देतो, टाकून देतो, डस्टबिनमध्ये टाकू, कचऱ्यात टाकतो. बघा, जसं आपण पूजा आराधना श्रद्धा ठेवून किंवा स्तोत्र मंत्रांनी आपण एक दैवी शक्ती प्राप्त करतो, एक सकारात्मकता प्राप्त करतो, लक्षात ठेवा तसंच जेव्हा हीच दैवी शक्ती प्राप्त करत असताना किंवा आपण देवधर्माचं काही करत असताना जर काही चुका करतो तेव्हा त्याचे दोषही आपल्याला लागतात. मग बऱ्याच वेळा आपण म्हणतो की मी इतकं सगळं करते पण माझ्या मनासारखं का होत नाही, किंवा मी इतकं सगळं करते पण मला हवं ते का मिळत नाही, माझ्यावरतीच <clears throat> देवाची कृपा का होत नाही? कारण तुम्हाला कृपा होण्याच्या ऐवजी दोष जास्त लागतात. बघा, जर तुम्ही दिव्याची अर्धी जळलेली वात अशीच कुठेतरी फेकून देत असाल किंवा कुठेतरी टाकत असाल किंवा ही जी वात आहे ही तुम्ही कचऱ्यामध्ये फेकत असाल तर त्याचा खूप मोठा दोष लागतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या दिव्यात राहिलेल्या अर्ध्या वातीचं नक्की काय करायचं, हे वात कुठे ठेवायची, हे सगळं काही सविस्तर सांगणार आहे. शिवाय दिव्यात जे आकार बनतात ते कशामुळे बनतात, बऱ्याच लोकांना तोही प्रश्न पडतो, त्याचंही उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. आणि देवघरात वाहिलेली जी देवांना फुलं असतात त्याचं नक्की काय करायचं असतं, म्हणजे जेव्हा ती फुलं सुकतात किंवा दुसऱ्या दिवशी ती फुलं आपण काढून घेतो तेव्हा ती फुलं कुठं टाकायची तेही मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला वातीचं सांगते. बघा, जर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टायमाला दिवा बदलत असाल किंवा दोन्ही टायमाला तुम्ही नवीन दिवा लावत असाल तर वात बदलणं गरजेचं आहे. सकाळी तुम्ही दिव्यात घातलेली वात ही संध्याकाळी ठेवायची नाही. उष्टी वात देवाला कधीच आवडत नाही. संध्याकाळी दिवा बदला किंवा मग त्याच दिव्यामध्ये दुसरी वात घाला. आता ही अर्धवट जळालेली वात काय करायची, तर एक छोटंसं भांडं घ्या, एखादी मातीची पंती घ्या, एखादा छोटासा डब्बा घ्या, त्याच्यामध्ये आठवड्याच्या वाती साठवून ठेवा. एका आठवड्याच्या वाती त्या डब्यामध्ये साठवून ठेवा. एक आठवडा पूर्ण झाला, एक आठवडा पूर्ण झाला की त्याच वातीमध्ये चार पाच कापराच्या वड्या घाला. चार पाच कापराच्या वड्या, दोन लवंगा, दोन हिरव्या वेलच्या आणि हा कापूर पेटवायचा. जसा कापूर पेटेल तसा त्यामधून धूर तयार होईल. ज्या वाती त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत त्या पूर्ण जळून खाक होतील. त्यातून जेव्हा तुम्ही लवंग आणि हिरवी वेलची टावा टाकाल तेव्हा त्यातून एक सुगंध तयार होईल आणि याचा जो धूर होईल तो संपूर्ण घरभर पसरवा. याने तुमच्या घरात सकारात्मकता येईल आणि तुमच्या घरात असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर चालली जाईल. बघा, जेव्हा तुम्ही देवघराच्या समोर दिवा लावता तेव्हा एकतरी स्तोत्रमंत्र म्हणत असाल, काहीतरी देवाला प्रार्थना करत असाल. जेव्हा तुम्ही दिवा लावता आणि काहीतरी स्तोत्रमंत्र म्हणता तेव्हा लक्षात ठेवा, ती ती जी दिव्याची वात आहे ती अभिमंत्रित होते. ती जी दिव्याची वात आहे ती अभिमंत्रित होते. त्या वातीतून त्या वातीतून एक ऊर्जा तयार होते. जेव्हा ही वात विझते, अर्धवट राहते, तेव्हा त्यातील ऊर्जा तशीच असते. जेव्हा तुम्ही ती वात फेकून देता, घराच्या बाहेर टाकून देता, तेव्हा ती सकारात्मकता आलेली ऊर्जा तुमच्या घराच्या बाहेर फेकली जाते. म्हणून घरामध्ये कुठल्याही प्रकारचे तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसत नाहीत किंवा तुम्ही केलेली सेवा तुम्हाला फळीस जाताना फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. पण जेव्हा तुम्ही या वाती अशा साठवून ठेवाल आणि त्या घरामध्येच तुम्ही जाळून त्याचा संपूर्ण घरभर धूर कराल तेव्हा ती सकारात्मकता दुप दुपटीने तुमच्या घरात येईल, ती ऊर्जा दुपटीने तुमच्या घरात येईल आणि तुमच्या घरामधील वातावरण जे आहे ते पवित्र होईल. त्यासोबत जी काही तुम्ही त्या दिव्यासमोर सेवा केलेली असेल ती सुद्धा तुम्हाला पूर्ण फळं प्राप्त करून देईल.
ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट. आजपासून जे लोक दिव्याच्या वाती फेकून देतात त्यांनी साठवून ठेवा आणि आठवड्यामध्ये त्या वाती आपल्या घरामध्येच प्रज्वलित करा. किंवा दुसरं पण तुम्हाला सांगते, समजा पेटवायच्या नसतील तर घराच्या समोर आजूबाजूला कुठेही एखादं छान मोठं झाड असेल, कुंडी असेल तर थोडी माती बाजूला करायची आणि त्या कुंडीत मातीमध्ये त्या वाती तुम्ही दाबून दिल्या तरीही चालेल. त्याचं जे काही खत असेल थोडंफार ते आपल्या झाडाला मिळेल. आता बऱ्याच वेळा आपल्या दिव्यामध्ये काही काही आकार बनतात. मग आता हे आकार असेच बनतात का? नाही. जेव्हा जेव्हा आपण मनापासून सेवा करतो, मनापासून काहीतरी स्वामींकडे किंवा देवाकडे आपण काहीतरी मनापासून मागतो, श्रद्धेने आत्मीयतेने आपण एकरूप होतो आणि जेव्हा भगवंताची सेवा करतो तेव्हा भगवंत आपल्याला कुठल्या तरी रूपाने एक संकेत देतो की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि तो संकेत तो स्वतः सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, म्हणून तो कुठलं तरी रूप धारण करतो. बघा, जेव्हा दिवा लावतो, दिव्यातील वातीमध्ये एखादा आकार सतत बनत असतो किंवा एखादा त्रिशूल असेल, स्वस्तिक असेल, एखादी मूर्ती असेल, शुभ असे जर आकार बनत असतील, फुलं असतील तर समजून जा की तुमची सेवा देवापर्यंत पोहोचत आहे, त्याचं फळ तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे आणि हाच संकेत तुम्हाला देव पाठवत आहे. म्हणजे त्या दिव्याच्या वाती रूपात तुम्हाला हा संकेत देत आहे. <clears throat> आता तिसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा देवघरात लावलेली जी फुलं असतात ती काढून आपण अशीच कुठेतरी टाकून देतो, फेकून देतो. बघा, दिव्यात सॉरी देवांना लावलेली जी फुलं ही आपल्या घरात दुपटीने सकारात्मकता आणतात. देवघरात ठेवलेली फुलं आपल्या घरात एक नवीन चैतन्य आणतात. ही फुलं जर तुम्ही अशीच फेकून देत असाल तर त्यासोबत केलेली सेवा तुमची वाया जाते, फुकट जाते. बघा, ही फुलं वाहत्या पाण्यात सोडून देणं हे वेगळं असतं आणि असंच कुठेतरी टाकून देणं हे वेगळं असतं. जर तुमच्या आजूबाजूला नदी नाले असेल तर आपण ते निर्माल्य समजून त्यामध्ये सोडून देतो, पण असं काही नसेल तर काय करायचं आहे, देवांना वाहिलेली जी फुलं आहेत ती सुकवायची. ऊन पडल्यानंतर ती सुकवायची. सुकवल्यानंतर ती फुलं थोडीशी म्हणजे खरखरीत होतात, सुकतात पूर्ण ती, त्याची एक पावडर बनवायची, मिक्सरला वगैरे लावून किंवा कुटून त्याची पावडर बनवायची. जेव्हा जेव्हा घरामध्ये धूप जाळाल, जेव्हा जेव्हा घरामध्ये कापूर जाळाल त्यावेळेस काय करायचं, त्या कापरासोबत किंवा त्या धुपासोबत ही जी पावडर आहे ती थोडीशी टाकायची. याने काय होईल तर जेव्हा तुम्ही त्या देवघराच्या समोर पूजा केलेली असेल, ती फुलं लावून काही तुम्ही मागितलेलं असेल, काही तुम्ही मंत्रस्तोत्र म्हटलेलं असाल, तर ती ऊर्जेची जी फुलं आहेत, सकारात्मकतेची जी फुलं आहेत ती घरामध्ये दुपटीने सकारात्मकता आणतील. शिवाय घरामध्ये सुख समृद्धी येईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर सुकवणं शक्य नसेल, आता पावसामध्ये फुलं सुकवणं शक्य नाही, तर ती फुलं थोडी साठवून ठेवा दोन चार दिवसाची. आणि आपल्याकडे छोट्या छोट्या कुंड्या असतात झाडांच्या, तर म्हणजे तुळस सोडून दुसऱ्या कुठल्याही झाडांच्या कुंड्या असतील किंवा मोठी झाडं असतील तिथे थोडी माती बाजूला करायची आणि त्यामध्ये मातीमध्ये ही जी फुलं आहेत ना ही दाबून द्यायची. याचंसुद्धा जे खत आहे ते त्या झाडांना प्राप्त होईल. बघा, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत. जर या गोष्टी तुम्ही करायला लागला तर नक्कीच तुम्ही केलेली सेवा ही सफळ जाईल, भगवंताची कृपा होईल आणि त्याचबरोबर कुठलेही दोष तुम्हाला लागणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.